हुपरी येथील चांदी व्यापाऱ्यावर जीवघेणा हल्ला करून चार किलो चांदीची बॅग लंपास केल्याची घटना काल रात्री नऊच्या सुमारास खचनाळ येथे घडली आहे. हुपरीतील शिवाजी जाधव यांचे घोसरवाड येथे ज्वेलरी दुकान आहे. शुक्रवारी रात्री नऊच्या सुमारास दुकान बंद करून दागिने घेऊन हुपरीकडे येत असताना वाटेत खचनाळ येथे तीन दुचाकीस्वारांनी जाधव यांचा पाठलाग केला. या दुचाकीस्वारांनी दागिन्यांची बॅग हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी जाधव हे गाडीवरून खाली पडले. त्यांना कोयत्याचा धाक दाखवत चोरटे दागिन्याची बॅग घेऊन पळून गेले. या बॅगेमध्ये तीस ग्रॅम सोन्याचे आणि चार किलो चांदीचे दागिने होते. जाधव यांनी तात्काळ पोलिसांना फोन करून चोरीची माहिती दिली. हुपरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चोरीचा तपास सुरू केला आहे. या चोरीच्या घटनेमुळे हुपरीतील व्यापाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. बीपीएनसाठी हुपरीहून सुलतान नदाफ.